शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता जायची वेळ झालेली आहे माहेरमधून. काय शब्द सुचत नाहीत, पण जावं तर लागणार आहे. आता जाताना म्हणलं थोड्या शेवग्याच्या शेंगा आहेत, त्या शेवग्याच्या शेंगा थोड्या घेऊन जाऊया.
हॅलो.
चला आता मी तोडते शेवग्याच्या शेंगा. हो.
आता माझी मम्मी शेंगा काढते. आज मी चालले ना मुंबईला, म्हणून आम्हाला वाटलं का शेंगा काढून, आम्हाला वाटलं का शेंगा घेऊन जाऊया, म्हणून आम्ही शेंगा घेऊन चाललो. तर मम्मी शेंगा सगळे तोडायला लागले.
थोड्याच नेऊया ना जान्हवी?
हां,
थोड्याशाच घेऊन जाऊया.
नाही जास्त,
कशाला जास्त?
नाही जास्त घेऊन जाऊया. इकडे तर खूप जास्तच आहे ना,
म्हणून थोडी सगळं घेऊन जायचं, थोडंसंच घेऊन जाऊ.
नाही खूप जास्त आहे. मम्मा ऐ, ती लालवाला पण काढ.
कोणतं?
ती लाल, ती खूप मोठं वालं. हा सगळे अरे शेंगा मम्मा.
आपण नेऊया थोड्याशा.
नाही नको, जास्त नेऊया ना.
जास्त कशाला बाळा?
नेऊया ना जास्त.
कशाला?
काय नेऊया ना.
असते बाळा, थोडं थोडंच न्यायचं.
आता हे बघ, तू जास्त काढते आहे.
अरे ह्यांना पण पाहिजे.
कोणाला? ह्यांना
मामा त्यांना पण काढायचे.
का?
मग
का चिवल्या? माय कोणीकडे आहे?
असेल की.
दाखवले.
आता शेवग्याच्या शेंगा काढल्या, आता आवळे काढायचे. आवळे काढून घेते आधी. कसा आहे गड? मस्त आहे ना?
हो, नाही पडत. आता मस्तपैकी आवळे एवढे तोडलेले आहेत. 2-3 कैऱ्या पण तोडते. खाली बघायला लागते, नाहीतर चिकुडते डोळ्यात. आईनं बघितलं ना, आई ओरडणारच आहे. त्या दिवशी मी तोडून खाल्ला, लय ओरडली. तिला आवडत नाही कैऱ्या तोडलेल्या. उडला चिक हाय की बस घेतले तर आता बाय बाय. हे बघा, हे आहे शेवग्याचं झाड, किती लागले शेवग्यात. जान्हवी चल. आता निघालो रिटर्न मुंबईला. त्या जत्रेत मुलींनी अशी खेळणे घेतले बघा, दोघींचे 2-2 सेट आहेत. आता हे आणि बॅगमध्ये पॅक करायचे.
केसांची वन आहे तुझं शिवळ्या.
चिवड्याला बोलव.
मी चालले म्हणा, मी चालले म्हणा चिवळ्याला.
हा हो घेतलाय. कडे पत्ता
कढीपत्ता घे.
सुकलाय गेलाय.
हाय की वर चांगला धुवून घेतला तर हाय ते काय.
आता कोणीकडे निघालो होतो ना?
मुंबई.
मुंबईला. संपली सुट्टी, जायचं आता घरी. जायचं ना तू जान्हवी? मग जायला नको, स्कूल आहे दीदीचं, स्कूल आहे, ट्युशन आहे दोघींच्या, जायला पाहिजे की नाही मग आपण? हा.
मम्मी, माझं टिफिन आहे ना?
आता मस्तपैकी लोणावळ्याचा घाट उतरला आणि गाडी थांबली आहे जेवायला. आज काय महाशिवरात्री असल्यामुळे सगळ्यांचा उपवासच आहे, मुलींचा पण. मग आता दोघींना पण खिचडी आहे, मला पण खिचडी.
ते तिखट वाटते ना?
हां, मला तिखटवाली आणि तुला मिठाची.
वा दिद्या,
दीदीला पण मिठाची.
दीदी, तुला तिखट वाई आवडते का?
हम्म. काय बघते बाय?
तिखट आणि गोड पण आवडतं मला.
चला आता मस्तपैकी खात जेवतो.
किती बसमध्ये जेवायचं? अम्मा, मम्मा, भूक लागली की बसमध्ये का जेवायचं असतो?
आपण आणलंय ना घरून.
ना दोन.
ठीक आहे.
पण तिखट नाही आहे ना?
अरे मिरची आहे नाही ते.
Green green. अम्मा, असे चमचे आपण घेऊया का?
हम्म. हम्म.
ती
नको.
हा.
आहे ना आपल्याकडं.
आई ती ती
कशाला धंदा? जेव्हा जेव्हा पटकन पटकन केली एकदाची पनवेलमध्ये एंट्री. आता परत कधी जाणं होतंय ना काय माहिती.
मम्मा, तर पनवेलमध्ये आलोय काय?
पनवेलमध्ये आलो.
पण ही आपलं नाहीये ना?
आता एंट्री केली बाळा, अजून आपल्याला एंट्री केली पनवेलमध्ये आपण. काय?
बाबा कुठे आहे?
बाबा येतोय आता.
कुणीकडे?
आता पोचले पनवेल स्टेशनला. हे न्यायला लागले तर येतो म्हणले न्यायला तुम्हाला. मग आता ते नेईपर्यंत इथेच थांबायला लागेल आम्हाला. किती वेळ लागेल काय माहिती. 15-20 मिनिटात येतो म्हणले. आता 15-20 मिनटं आम्हाला इथंच पनवेल स्टँडला थांबायला लागणार, हो ना?
पण रिक्षाने पण जाऊ शकतो आपण.
बाबा येतोय ना न्यायला.
पण रिक्षाने पण जाऊ शकतो.
पण बाबा येतोय ना न्यायला, कशाला 60 रुपये घालवायचे, 50 रुपये घालवायचे?
ए, 50 रुपये घालू चल.
काय जेव्हा कमवाल तेव्हा कळेल तुम्हाला 50 रुपये घालू म्हणायला. येतोय ना बाबा, थांब ना थोडा वेळ. पैशाची अजिबात किंमत नसते पोरांना. हां, थांबायचं 10-15 मिनिटं, येतोय बाबा. हा,
बाबा कधी येणार?
येतोय आता थोड्या वेळाने.
गाडी कुठे आहे बाबाची?
हां, नाही, मी कशाला फोन करते. <laughs> आता बरोबर पुढं बसण्यावर नाही बघून.
गेली असतीस का नाही?
नाही, मी का जाऊ?
तेव्हा असं पाय पुढे
चला, जागा नाही. ये.
पाय पुढे किती पाय पुढे.